मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रामनगर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गावी. आपल्यासोबत आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत, ज्यांनी अंकुर कंपनीचं प्रभाकर हे वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. तर अंकुर प्रभाकर या वाणाबद्दल आपण शेतकऱ्यांकडनंच ऐकून घेऊया की त्यांना या व्हरायटीविषयी काय वाटलं आणि त्यांना काय लक्षात आलं की असं वेगळं पण की त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडू शकते असं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
मंगेश रामचंद्र पाटील, विहीगाव, रामनगर, तालुका खामगाव.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
9527560102.
हे वाण कुठलं पेरलंय तुम्ही तुमच्या शेतामध्ये?
अंकुर प्रभाकर.
अंकुर प्रभाकर.
प्रभाकर.
काय वाटलं तुम्हाला अंकुर प्रभाकरबद्दल?
अंकुर प्रभाकर मी टोकन पद्धतीने पेरलेलं वाण आहे हे आणि 15 किलो पेरलेलं आहे एकरी. आणि एकरी थोडंसं हे कमी जरी पेरलं तरी हे वाण एकदम योग्य आहे. एकरी 15 ते 20 किलो बियाणं पेरणीसाठी योग्य आहे. आणि या वाणाचं विशेषतः म्हणजे हे 100 दिवसात तयार होते आणि खोडकीड, रस शोषक किडीचा प्रादुर्भाव थोडा त्यामुळे कमी होईल असा माझा अंदाज आहे. आणि या वाणावर वाणाच्या शेंगा ह्या चांगल्या जाळ्या आहेत आणि दाणासुद्धा चांगला जाळा आहे त्याच्या आणि शेंगा पण भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे चांगलंच या वाणाचे उत्पन्न येईल याबद्दल काहीच हे नाही, शंका नाही.
बरं, म्हणजे एक तुम्हाला लक्षात आलं की लवकर येणारं वाण आहे. तुमची लागवड दिनांक काय आहे बरं?
100. 26 जून.
26 जून, बरोबर. तर आज जवळपास 75 ते 80 दिवसाचं वाण झालेलं आहे आपलं. आज तारीख आहे जवळपास 15 सप्टेंबर, बरोबर आहे.
15 सप्टेंबर.
15 सप्टेंबर जर म्हटलं जवळपास 80 दिवसाचं आपलं वाण झालेलं आहे आज. तर 80 दिवसाचं वाण झाल्यानंतर आपल्या इथं ज्यावेळेस आपण प्लॉटमध्ये आलो तर एकदम सुपर असं एकदम जाड दाणा झालेला दिसतोय. प्रत्येक टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत, सगळ्या शेंगा एकदम व्यवस्थित परिपक्व झालेल्या आहेत. एवढं सगळं म्हणजे 80 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर आपल्याला कुठंही असं काहीही पिवळं झालेलं असं आपल्याला दिसत नाही, बरोबर आहे. तर तुम्हाला मोझॅक व्हायरस विषयी कसं वाटलं वाण?
येलो मोजाकही म्हणजे व्हायरस साठी आणि खोडकीड समजा जी लेट व्हेरायटी असतात त्याच्यावर जास्त प्रमाणात येते, तर त्याच्यासाठी सुद्धा हे वाण योग्य आहे.
बरोबर. हां,
आणि येलो मोझॅक म्हणजे या शेतात एकही झाड सध्या तरी 5 एकर क्षेत्रामध्ये मला दिसलं नाही यावर्षी येलो.
बरोबर. म्हणजे तुम्हाला एक अनुभव चांगला आला की इतर वाणांच्या तुलनेमध्ये आपल्याला अंकुर प्रभाकरमध्ये व्हायरस येत नाही थोडक्यात, असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, बरोबर?
आणि दाण्याचं जे वजन आहे ते बाकी कोणत्याही व्हेरायटीपेक्षा निश्चितच 100 दाण्याचं वजन जास्तच भरेल.
हां, अच्छा, टेस्ट वेट जर केलं आपण तर नक्कीच इतर वाणापेक्षा आपल्याला याच्यामध्ये वजन जास्त मिळणार.
टेस्ट वेट केलं तर नक्कीच भरेल, वजन जास्त मिळेल.
बरं, आपण थोडंसं आता फक्त शेतकरी मित्रांना दाखवून देऊ की अंकुर प्रभाकरमध्ये कसे दाणे भरलेले आहेत म्हणून. आणि मला असं वाटतं थोडंसं दाट पण झालेलं आहे पेरण्यामध्ये,
हो, थोडं दाट झालेलं आहे.
है ना?
याच्यापेक्षाही जर कमी पेरलं तर काही अडचण नाही.
तरी म्हणजे असं पेरून सुद्धा थोडंसं दाट झालेलं असताना एकदम चांगल्या अशा शेंगा लागलेल्या आहेत त्याला, भरगच्च अशा शेवटपर्यंत दाणे भरलेले आहेत, शेंगाही खूप अशा लागलेल्या आहेत. तर तुम्हाला याच्यामध्ये एकदम चांगलं उत्पन्न मिळो अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही पुढच्या वर्षी काय ठरवलंय तुम्ही आता अंकुर प्रभाकर या वाणाबद्दल?
यावर्षी मी 3 बॅग लावलेले आहेत अंकुरचे 75 किलो, म्हणजे 5 एकर क्षेत्रामध्ये.
हो,
तर पुढच्या वर्षी मी माझं क्षेत्र याच्यापेक्षा नक्कीच अंकुर प्रभाकरचं निश्चितच वाढवणार आहे.
वाढवणार आहे.